चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण सवाई गंधर्व यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. एकोणीस जानेवारी अठराशे शहाऐंशी रोजी हुबळीजवळच्या कुंदगोळ या खेड्यात त्यांचा जन्म झाला. त्यांचे पाळण्यातले नाव होते रामचंद्र आणि संपूर्ण नाव रामचंद्र गणेश कुंदगोळकर. उस्ताद अब्दुल करीम खान हे त्यांचे गुरु. त्यांनी रामचंद्र उर्फ सवाई गंधर्वांना शास्त्रीय संगीताची आठ वर्षे तालीम दिली व उत्तम गान संस्कार देऊन घडवले. एकोणीसशे आठ साली रामभाऊ रंगभूमीकडे वळले. प्रथम त्यांनी ह ना आपटे यांच्या संत सखू नाटकात काम केले. ती भूमिका खूप गाजली, त्यांना नावलौकिक मिळाला. या भूमिकेनंतर त्यांनी सुभद्रा, तारा, द्रौपदी, मीरा अशा अनेक भूमिका केल्या व रसिकांना वेडे केले. अमरावतीमध्ये सौभद्र नाटकाचा प्रयोग होता. दादासाहेब खापर्डे त्या प्रयोगास उपस्थित होते. सुभद्रेची अप्रतिम गाणी ऐकून त्यांनी रामभाऊंना सवाई गंधर्व बिरुदावलीने सन्मानित केले व तेव्हापासून रामभाऊ सवाई गंधर्व या नावाने ओळखले जाऊ लागले. अठराशे अठ्ठावीस साली गोविंदराव टेंबे यांच्या तुलसीदास नाटकातील रामरंगी मन रंगले हे पद अत्यंत गाजले. नाटक व नाट्यगीताबरोबरच सवाई गंधर्व आपल्या बैठकीतून ख्यालाबरोबरच ठुमरी, भजन, नाट्यसंगीत आवर्जून म्हणत असत. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळात शंकरा, भैरवी, देसकार, मिया मल्हार, सूर मल्हार, अडाणा, तिलंग, पुरिया धनश्री या विविध रागातील त्यांच्या ध्वनिमुद्रिका फार मोठ्या प्रमाणात गाजल्या आणि लोकप्रियही झाल्या. ते ठुमरी गात असत. ती अतिशय भावपूर्ण आणि आशयपूर्ण. त्यांनी गायलेल्या ठुमऱ्यातील मोजक्यांचा उल्लेख करायचा झाला तर पाणी भरेली कौन अलबेली गारा रागामध्ये गायलेले, सजन तुम काहे का नेहा लगाये तिलंग रागामध्ये गायले, बिल देखे परे नहीं चैन भैरवी रागामध्ये गायलेले यांचा उल्लेख करायला हवा. ही शेवटची भैरवीची ध्वनिमुद्रिका सवाई गंधर्व महत्वाच्या महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी पंडित भीमसेन जोशी यांच्या गाणे सांगता झाल्यावर ऐकवली जाते. ते स्वर कानात साठवूनच सवाई गंधर्व महोत्सवाची महोत्सवाची सांगता करतात.
सवाई गंधर्वांनी आयुष्यभराचा प्रत्येक श्वास गाण्यासाठी घेतला व पुढच्या पिढीला त्यांनी भरभरून दानविद्या दिली, पुढची पिढी तयार केली. श्रीमती गंगूबाई, पंडित फिरोज दस्तूर, पंडित भीमसेन जोशी, पंडित संगमेश्वर गुरव यांची नावे व या सर्वांचे संगीत क्षेत्रातले कर्तृत्व प्रसिद्ध आहे. ताई गंधर्वांनी तयार केलेल्या या शिष्यांनी पण फार मोठे नाव कमावलेले आपणास ज्ञात आहे. सवाई गंधर्वांनी या आयुष्यात यश, कीर्ती, मान सन्मान मिळवले, पण त्यांचे पाय जमिनीवर होते. अहमपणाचा स्पर्श न होऊ देता त्यांनी देखील येईल तेवढी गानविद्या शिष्यांना दिली. सवाई गंधर्व उर्फ रामभाऊ किराणा घराण्याचे गायक. किराणा घराण्याची पताका देश विदेशात त्यांनी फडकवत ठेवली. त्यांचे जावई नानासाहेब देशपांडे यांनी सवाई गंधर्वांच्या गाण्याचा वारसा पुढे चालू ठेवला. सवाई गंधर्वांच्या नावाने पुण्यात दरवर्षी संगीत महोत्सव होतो. तीन दिवसांच्या या महोत्सवात जुन्या गायिकाबरोबर नव्यांना पण आमंत्रित करून आपली गायकी पेश करण्याची संधी दिली जाते. गेली पाच दशके पुण्यात हा महोत्सव गुरुच्या स्मरणात होत असतो. सवाई गंधर्व यांनी काही गाणी गायली, ती काही विशिष्ट रागामध्ये सुद्धा आहेत. एक एक अधीर मन बावरे युगांतर नाटकातले हे पटदीप रागातलं गाणं आहे. असार पसारा साध्वी मीराबाई नाटकातलं भैरवी रागामध्ये गायलेलं गाणं आहे. घेई विहग समभरी युगांतर नाटकातलं मांड रागामध्ये हे गीत आहे. पद पंकजाते प्रभूच्या वरोनी युगांतर नाटकातलं हे भैरवी रागामधलं. ब्रिजला गडेपूर्वी हृदयाची आस साध्वी मीराबाई मधलं हे पिश मिश्र पिलू रागातलं गाणं. ललना दिसे सुप्रभाती युगांतर नाटकातलं काफी रागातलं हे गीत. सुखकारिणी ही संभाषण युगांतर नाटकातलं शुद्ध सारंगमधलं हे गीत. त्राता प्रभू सकलांचा साध्वी मीराबाई मधलं हे बागेश्री रागातलं गीत. अशी बरीचशी गाणी त्यांनी वेगवेगळ्या रागामध्ये गायलेली आहेत. धन्यवाद.